नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. आनंदी अकॅडमीमध्ये शालेय स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्याचा सन्मान सोहळा संपन्न. अहमदपूर शहरातील मागील 6 वर्षापासून शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेणारी एकमेव अकॅडमी म्हणजे आनंदी अकॅडमी. या अकॅडमीमध्ये शालेय स्पर्धा, मंथन, श्रेया IAS, MTS scholarship व विविध स्पर्धा परीक्षा आनंदी अकॅडमीच्या माध्यमातून देण्याचे काम आनंदी अकॅडमीच्या संचालिका हर्षदा कदम व संचालक मनोज कदम यांनी शालेय स्पर्धा परीक्षेत गोल्ड मेडल, सिल्वर मेडल व पात्र विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवराज माने, बाबासाहेब देशमुख, प्रमुख पाहुणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष केदासे, पुष्पाताई कोटगिरे, आशाताई रोडगे madam, Kamakshi Pawar madam, Pathan madam, Shivalika Hake madam, Ahilyadevi Holkar विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रशांत माने, वट्टमवार सर व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना आनंदी अकॅडमीच्या संचालिका यांनी दिली सविस्तर माहिती, पुढे पहा.
नमस्कार, मी उदय गुंडिले आपलं सर्वांचं ADARSH MAHARASHTRA NEWS मध्ये स्वागत करतो. आपण आहोत आज अहमदपूर तालुक्यामध्ये या ठिकाणी जय हिंद प्रयाग प्राथमिक शाळा या ठिकाणी आनंदी अकॅडमीचा या ठिकाणी आज सत्कार सोहळा, गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. या सत्कार सोहळ्यामध्ये नेमकं या आनंदी अकॅडमीमध्ये नेमकं कोणकोणत्या परीक्षा घेतल्या जातात किंवा नेमकं यामध्ये काय शिकवलं जातंय तर आणि कुठल्या वर्गात या ठिकाणी मार्गदर्शन या ठिकाणी दिलं जातंय याची माहिती आपल्याला या आनंदी अकॅडमीच्या संचालिका या ठिकाणी कदम मॅडम आपल्या सोबत आहेत. मॅडम, आनंदी अकॅडमीच्या माध्यमातून आपण हे आजपर्यंत किती विद्यार्थी घडवलेले आहेत आणि कोणकोणत्या परीक्षा तुम्ही या ठिकाणी घेताय? तुमचं सुरुवातीला अगोदर तुमचा परिचय द्या.
मी हर्षदा मनोज कदम, D.Ed MA B.Ed आहे. 2019ला आनंदी अकॅडमी स्पर्धा परीक्षा केंद्र सुरुवात झालेली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये रेस्पॉन्स एवढा नव्हता, पण नंतर लॉकडाऊनच्या नंतर 2 वर्षानंतर हळूहळू क्लासेसचा प्रोग्रेस होत गेला. विद्यार्थी रँकमध्ये यायला लागले आणि जवळपास गेल्या वर्षी तर जवळ इयत्ता पहिलीचे 8 विद्यार्थी राज्याच्या यादीमध्ये आले होते. आणि गेल्या वर्षी आपल्या क्लासेसचा शिवम भिकाने नावाचा विद्यार्थी नवोदयला लागलेला आहे. आणि यावर्षी विशेष म्हणजे आपल्या सर्वांना तर माहीतच आहे, 47 ट्रॉफ्या, 47 ट्रॉफी मिळालेली आहे आणि ते सोडून गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल हे पण प्राप्त झालेले आहेत.
तुमची अकॅडमी हे किती वर्षापासून चालू आहे?
माझी अकॅडमी गेली 6 वर्षापासून चालू आहे आणि हे सातवं वर्ष आहे.
आता या अकॅडमीच्या माध्यमातून हे कुठल्या कुठल्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात?
या अकॅडमीमधून सिलेबस हा सर्व स्पर्धा परीक्षेचा एकच असतो. पालकांना हे सांगणं गरजेचं आहे की पालकांना वाटतं की वेगळी परीक्षा आहे तर वेगळा सिलेबस, अजिबात नाही. सिलेबस एकच आहे, पण परीक्षेचं नाव वेगळं आहे, एक्झाम वेगळी आहे, प्रमाणपत्र आणि त्याचं मेडल पण वेगळं आहे. तर आपण आपल्या अकॅडमीमधून MTS Olympiad, Jalgaon MTS, NSSC, त्यानंतर स्कॉलरशिप, नवोदय, मंथन अशा प्रकारचं आणि श्रेया IAS या एक्झाम आपण घेतो, त्यांची तयारी करून घेतो.
आज हे अकॅडमीच्या वतीनं या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्याचा जो सत्कार सोहळा आज पण आयोजित केलेला होता, तर पालकाचा जो प्रतिसाद होता तो प्रतिसाद आपल्याला नेमका कसा वाटला?
पालकांचा प्रतिसाद सर कसं आहे, जवळीकता आल्यानंतर 100% आपण काय आहोत हे समोरच्याला कळते. अनोळखी व्यक्तींना आपण किती जरी पटवून देण्याचा प्रयत्न केला तर त्यांना विश्वास पटत नाही. पण जेव्हा हे विद्यार्थी आपल्या सोबत येतात, आपलं वागणं, आपलं शिकवणं, आपली टीचिंग हे त्यांना जेव्हा समजतं, ऑटोमॅटिक पालकांचा सकारात्मक दृष्टिकोन होतो.
नक्कीच या ठिकाणी आनंदी अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम या अकॅडमीच्या माध्यमातून केलं जाते. मॅडम, काय नाव सांगाल आपलं?
नमस्कार, मी आहे सौ अर्चना भंडे. आनंदी अकॅडमीची मी पालक आहे. माझा मुलगा UKG मध्ये असतानाच मी आनंदी अकॅडमीमध्ये त्याचं ऍडमिशन घेतलेलं आहे. त्याप्रमाणेच माझ्या बहीण भाऊ यांची सुद्धा जे पाल्य आहेत ते अकॅडमीमध्ये आहेत. इथं टाकण्याचं जे कारण आहे, या अकॅडमीच्या ज्या संचालिका आहेत हर्षदा कदम मॅडम, या अतिशय म्हणजे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. विद्यार्थ्यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षक बनून त्या विद्यार्थ्यांना शिकवतात. माझा मुलगा UKG मध्ये असतानाच त्यांनी पहिलीची परीक्षा दिलेली आहे आणि त्याला सिल्वर मेडल प्राप्त झालेलं आहे आणि याचं श्रेय मी सर्व आनंदी अकॅडमीलाच देते.
आता त्या अकॅडमीच्या माध्यमातून जो पालक वर्गाचा जो उत्साह आहे, एक तुम्ही पालक म्हणून बोलताय, नेमकं तुमच्या वतीनं काय सांगाल तुम्ही?
हो ना. मला असं वाटतं सर की काही पालकांना असं वाटतं की विद्यार्थ्यांना अभ्यासाचा ताण देऊ नये किंवा एकाच परीक्षेला बसवावं, दोन दोन परीक्षेला बसवण्याची काय गरज आहे. तर पॅटर्न हा स्पर्धा परीक्षेचा एकच आहे. जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेला जेव्हा आपण बसवतो तेव्हा समजा गणित हा टॉपिक आहे तर तो सगळ्या पुस्तकामधून मुलांना मिळणार आहे आणि त्याचा बुद्ध्यांक वाढणार आहे. जेवढं लहान वयामध्ये आपण लक्ष देऊ, रोपटं लहान असताना जेवढी आपण काळजी घेतो तर त्या वटवृक्ष होतो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्याकडे लहान असताना जेव्हा आपण लक्ष देतो, शिक्षक, पालक, बरोबर आहे का, तर या दोघांनी जर लक्ष दिलं तर आपला पाल्य हा स्पर्धेत टिकणार आहे.
नक्कीच.
तर या ठिकाणी पालकाच्या वतीनं देण्यात आलेली माहिती अशी की विद्यार्थी आणि पालकांनी जर मिळून जर या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं लक्ष दिलं तर विद्यार्थी हे खरेच घडू शकतात, असं या पालकाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर मंडळी, अशीच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.